सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. पंढरपूर शहरातील शाळा नंबर 9 येथे विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना भगीरथ भालके म्हणाले की, सोलापूर आणि माढा मतदारसंघात स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेने आघाडीच्या उमेदवाराला पसंती दर्शवली आहे. यामुळे 4 जूनला दोन्हीही मतदारसंघात आघाडीच्या उमेदवाराचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी त्यांनी हा लोकशाहीचा उत्सव आहे, जनतेने उत्स्फूर्तपणे मतदान करावे असे आवाहन केले. यावेळी नगरसेवक राहुल साबळे, नगरसेवक नागेश यादव, इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
रोल का रफिक? हां. आज सोलापूर आणि माढा तसेच 6 राज्यात मतदान प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही देखील मतदानाचा अधिकार बजावला आहे, काय सांगू शकता?
लोकशाहीमधला अतिशय पवित्र उत्सव म्हणून जो मतदानाचा त्या ठिकाणी जो प्रक्रिया सोहळा आहे, आज सोलापूर लोकसभेच्या मतदाना दिवशी मी शाळा नंबर 9मध्ये आज त्या ठिकाणी माझं पवित्र असं मतदान त्या ठिकाणी संपन्न केलं. या पंढरपूर मंगळवेढ्यातल्या आणि मोहोळला जोडलेल्या 17 गावातील तमाम मायबाप जनतेला मी विनंती आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो की या पवित्र अशा सोहळ्यामध्ये आपण देखील आपला मतदानरूपी आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सहभागी व्हावं आणि सगळीकडं त्या ठिकाणी ग्रामीण असेल शहरी भागात शांततेत उत्साहात मतदान त्या दरम्यान सुरू आहे.
तुम्ही काँग्रेसला पाठिंबा दिला होता. पंढरपूर आणि मंगळवेढ्यातून काँग्रेसला लीड देण्याचं म्हणजे भालके गट लीड देईल अशी चर्चा आहे, पण तुमच्यासमोर आता परिचारक, अवताडे, धोत्रे, पाटील हे देखील विरोधी गटासाठी मतदान करतायत, काय वाटतं?
जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आम्ही आदरणीय प्रणितीताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचे मी सगळ्या मतदार बंधू भगिनींच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी आम्ही आमचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला होता. यापूर्वी देखील माढा लोकसभेमध्ये आम्ही धैर्यशील भैया मोहिते पाटलांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आमच्या तमाम आमच्यासोबतच्या वडीलधारी पदाधिकाऱ्यांनी घेतला होता. काल आम्ही तो जाहीररित्या त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि नक्कीच या मतदारसंघातला भाग जो नानांच्या विचारावरती त्या ठिकाणी त्यांच्या कार्यावरती प्रेम करणारा मतदार बंधू भगिनी नक्कीच आशीर्वादरूपी ताईंच्या पाठीमागं मतदान देऊन उद्याच्या 4 तारखेला निकालातून कुणाला मताधिक्य आहे, कुणाला त्या ठिकाणी बहुमत आहे हे सिद्ध होणार आहे. त्यामुळं नक्कीच मला ज्या पद्धतीनं इथल्या वडीलधाऱ्यांनी मायबाप जनतेने सांगितलं आहे त्या पद्धतीनं याच्या मतदानातून आणि 4 जूनच्या निकालातून आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल.
स्वर्गीय भारत नाना भालकेंचा हा संतपेठ असेल किंवा पंढरपूर शहर हा बालेकिल्ला राहिला असेल, काय सांगू शकाल, किती प्रकारे लीड मिळेल यावेळी?
नाही, लीड हे त्या ठिकाणी लोकांचं उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी काँग्रेसच्या आदरणीय ताईंच्या पाठीमागं त्या ठिकाणी त्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे लीड ही मी आकड्यात सांगणार नाही. उद्या 4 जूनला मतपेट्या फुटल्यानंतर संतपेठ भाग असेल, अनिलनगर भाग असेल, पंढरपूर शहर असेल, ग्रामीण 22 गावं असतील, मोहोळला जोडलेली 17 गावं असतील किंवा संपूर्ण मंगळवेढा तालुका, हे 4 जूनला निकालातून त्या ठिकाणी स्पष्ट होईल कितीचं लीड आहे त्या.
शेवटचा प्रश्न, प्रतिसाद चांगला मिळतोय, विजयाची म्हणजे खात्री वाटते तुम्हाला?
नाही, नक्की. या मतदारसंघातून मोठं मताधिक्य दिल्यानंतर आजची जर परिस्थिती या सोलापूर लोकसभेतल्या सगळ्या 6 मतदारसंघाची जर परिस्थिती बघितली तर असाच उत्साह, असाच पाठिंबा, असंच सहकार्याची भावना तमाम इथल्या बहुजन समाजातल्या मायबाप जनतेच्या, त्यामुळे येणाऱ्या 4 जूनला आदरणीय ताईंचा विजय हा नक्की आहे, नक्की.
म्हणजे गुलाल उधळणार.